भावांनो, जसं की आता पाठीमागे काही दिवसापूर्वी मालेगावमध्ये डोंगराळी तालुक्यामध्ये जो लहान मुलीवरती जे कृत्य, जो प्रकार घडला होता, तर त्या संदर्भामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये येणाऱ्या 5 तारखेला, जसं की उद्या, आज 4 तारीख आहे, तर उद्या 5 तारखेला तो जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. तर त्या मोर्चामध्ये पूर्ण आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरवासी आलेच पाहिजे. का आले पाहिजे? कारण हा मुद्दा जो आहे तर हा ना कुठल्या जातीचा आहे, ना कुठल्या पक्षाचा आहे, ना कुठल्या राजकारणाचा आहे, ना कुठल्या स्वार्थासाठी आहे. हा मुद्दा जो आहे एक चिमुकलीला न्याय भेटावा म्हणून आहे. जसं की ज्या मोर्चाचे जे आयोजक आहेत ते आपल्यासोबत आहे आदित्य बोजायवाळ, तर ते तुम्हाला आवाहन करतील. जसं पण मी पण तुम्हाला आवाहन करतो की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जो जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे, तर त्या मोर्चांमध्ये सगळ्यांनी लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. का व्हा? कारण त्या चिमुकलीला न्याय भेटला पाहिजे. कारण हा मोर्चा जो आहे ना, हा कुठला राजकारणासाठी आहे ना कोणाच्या स्वार्थासाठी आहे. हा मोर्चा त्या चिमुकलीला न्याय भेटावा त्यासाठी आहे. तर तसेच आपल्यासोबत ज्या मोर्चाचे आयोजन करणारे आदित्य बोदेवाळ आहेत, तर ते आपल्याला सगळ्यांना आवाहन करतील. आपल्याला
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. छत्रपती वासियांना एक आवाहन करतो की उद्या होणाऱ्या आक्रोश मोर्चानिमित्त आपण भव्य संख्येने उपस्थित राहा. हा मोर्चा काही पक्षाचा नाही, कोणत्या जाती धर्माचा नाही. हा फक्त यज्ञादुषाने हिला न्याय भेटावा आणि सरकारला विनंती करण्यासाठी आपण रोडावर येत आहे की या नराधमाला फाशी व्हावा आणि या खटला फास्ट ट्रॅक कोर्टात यावा. तरीला सर्व छत्रपतीवासियांना विनंती, कळकळीची विनंती, हा मोर्चा लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. मोर्चाचं ठिकाण क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय, वेळ सकाळी 10 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.